तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण आले रोह्यामध्ये आणि रोह्यापासून अगदी जवळच असलेला आज आपण घोसाळगड पाहणार आहोत. तर मित्रांनो, रोहा डेपोमधून घोसालगडला तुम्ही येऊ शकता. तर आता मित्रांनो, आम्ही घोसाल या गावामध्ये उतरलेलो आहे आणि ह्या घोसाल या गावावरूनच या गडाला घोसाळगड असं नाव पडलेलं आहे. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घोसाळगड पाहणार आहोत. जाऊ ते म्हणजे घोसालगडावरती. रस्ता म्हणजे 15 ते 20 मिनिटामध्ये आपण घोसालगडावरती पोचू शकतो. इथे I think पाण्याची टाकी बनते, त्याच्या बाजूनेच हा रस्ता आहे. तर पायवाट तुम्ही बघू शकता मरलेली आहे, चुकण्याचे चान्सेस भरपूर कमी आहेत. तर चला जाऊ वरती. मंडळी, 5 ते 10 मिनिटामध्ये आपण इथपर्यंत पोहोचलो. जास्त लांब लागत नाही चढायला. या साईडला आपल्याला गडाची संपूर्ण तटबंदी दिसत आहे आणि या साईडला खाली आहे ते घोसाळगाव. आणि आता पोचलेलो आपण किल्ल्यावरती, म्हणजे अजून 2 मिनटं चालल्याच्या नंतरला आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी पोचू. तर चला, इथून वरती आल्यानंतरला त्यासाठी आपल्याला किल्ल्याचा पहिला दरवाजा दिसत आहे. त्याच्याची वरची कमान होती ना, त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. या ठिकाणी उंटके टाकायची म्हणजे दरवाजा लॉक करायची सिस्टम, उंडका टाकून इथे दरवाजा लॉक केला जायचा.
आणि इथे ती चोरवाट आहे जी आता आपण बघूया. चला मंडळी, महादरवाजापासून इथे बाजूला जी चोरवाट आहे, तर आता ही आपण चोरवाट बघूया. चला, हे बघू शकता मित्रांनो, ही आहे गडाची चोरवाट. महत्त्वाच्या काळी म्हणजे जेव्हा शत्रूच्या हातामध्ये गड किल्ला जातो तर तेव्हा ह्या चोरवाटेचा म्हणजे जेव्हा शत्रूच्या हातामध्ये जेव्हा किल्ला जातो आणि काही म्हणजे लोकांना जर बाहेर काढायचं असेल इमर्जन्सीमध्ये तर ह्या वाटे लोकांना बाहेर काढलं जातं. याच्यासाठी या अशा चोरवाटा प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला दिसतात. आणि ह्या घोसाळगड किल्ल्यावरची ही चोरवाट कशा प्रकारे आहे हे बघा. तर अशी ही चोरवाट घोसाळगडची. चला आता वरती जाऊन आपण ही पाण्याची टाकी बघूया. चला, हे भगवान, म्हणजे वाट भरपूर अरुंद आहे. हा, इथे एक माणूस उभा राहू शकतो. तर ही माझ्या मागे तुम्ही बघत आहे ही चोरवाट आहे. तर चला आता पाण्याचं टाकं पाहूया आपण. तर चला पाण्याचं टाकं बघूया फटाफट.
एवढं खोल आहे बघ.
तर मंडळी, ह्या इथे हा इथे म्हणजे पाण्याचं टाकं.
आणि ते बनवलं पण कुठल्या परिस्थितीत आहे की जेणेकरून म्हणजे पाणी किती थंड राहील. अक्षरशः कातळामध्ये कोरलं तर खाली उतरलं आणि पाण्याला हात लावला तर एकदम गार वाटेल पाणी. पाणी सध्या पिण्यायोग्य नाही आहे, परंतु यातला जर गाळ काढला, संवर्धन होत असतं घोसाळगडावरती, नाही असं नाही, भरपूर संवर्धनाच्या काही संघटना आहेत, काही टीम आहेत, त्या घोसाळगडावरती काम करतात.
पिण्यायोग्य नाही.
आणि ह्या जर हा पण गाळ काढला, तेव्हा काढला पण असेल, परत हा गाळ झाला असेल, हा गाळ काढला तर पाणी भरलं तर ते पिण्यायोग्य असणार. जवळपास अशी जी टाकी असतात ती बहुतेक म्हणजे जसं जुन्नरला काही गड किल्ले आहेत, काही लोणावळ्यामध्ये पुण्याच्या साईडला, ते भरपूर गड किल्ल्यांच्या दृष्टीने हे प्राचीन टाकं वाटतंय. जवळपास सातवाहन काळाच्या नुसार हे टाकं असावं. ही बांधणी जी कोरीव काम आहे सातवाहनाच्या काळानुसार. आणि त्याच्यानंतर ही तटबंदी जी बघतोय ही काहीशी नंतरच्या शाया असतील, आदिलशाही, निजामशाही, त्याच्यानंतर मराठीशाही ह्या नंतरची बांधणी आहे. परंतु ही जी बांधणी आहे ही टाक्याची आपण पाहतोय, ही टाक्याचं जे बांधकाम आहे किंवा ही खोदलेलं जे टाकं आहे कोरीव, हे सातवाहनापासून असणार. अनेक शतकं, अनेक हजारो वर्ष झाली असतील ह्या गोष्टीला. तर असं हे टाकं तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, पाण्याचं टाकं आम्ही बघून येत होतो, तर इथे आपल्याला दिसले ती शरभाची शिल्प आहे या साईडला, आणि या साईडला अजून एक आहे शरभाचं शिल्प. तर खूप जवळून असे हे शरभाची शिल्प बघायला भेटतात. ही शिल्प मित्रांनो महादरवाजाच्या वरती ही शिल्प असतात. या साईडला नागसुद्धा आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि या साईडला असं का कोरीव काम केलेलं काहीतरी आहे, समजत नाही पटकन काय आहे ते.
तर अशा प्रकारे ही शिल्प मित्रांनो दिसलीसुद्धा नसते. आम्ही इथून जात होतो तर पटकन लक्ष गेलं आणि इथे मगाशी एक दादा इकडे फिरत होते, तर त्यांनी सांगितलं की शरभाचे शिल्प ह्या साईडला आहेत करून. आता आपण इथून जाऊ, इथे माची आहे, त्या माचीवरती जाऊ, त्याच्यानंतर मग इकडून वरती बालेकिल्ला आहे आणि तोफ आहे, तर ते बघायला जाऊ. आता जाऊ ते म्हणजे सरळ माचीवरती. चला चला फटाफट ही माची बघू कशी आहे ती. आणि वरती आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज सुद्धा आहे जो अभिमानाने फडकत आहे. ही आली मित्रांनो माची. आता संपूर्ण माचीचा भाग आहे. इकडून शिडी गेली आहे, हा इकडे वरती बालेकिल्ला आहे आणि या साईडला इकडेच कुठेतरी तोफ आहे. तर ती तोफ आता आपण नंतरला बघायला जाऊया. पहिली माची संपूर्ण पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर तिकडे आपला भगवा ध्वज फडकतोय तर तिथे जाऊन येऊ पहिला. चला फटाफट. माचीच्या मित्रांनो ही आजूबाजू तटबंदी होती असणार, नक्कीच इथं तटबंदी होती असणार, पण ती पूर्ण ढासळली आता. ह्या साईडची तटबंदी. ओके, शौचालय. तर मित्रांनो या साईडला एक बुरुज आहे आणि बुरुजावरती अभिमान आहे फडकतोय तो आपला भगवा ध्वज. आणि ह्या साईडलाच इकडे पाठीमागे शिवकालीन शौचालय स्तूप आहे, ते आता आपण पाहूया. पण पहिला आधी ते माची ह्या बुरुजावरती जाऊया आणि जो बुरुजावर इथून आजूबाजूचा जो दृश्य दिसतंय ते एक नंबर आहे. तर मित्रांनो आता आपण पाहूया ते म्हणजे शिवकालीन शौचालय अशा प्रकारे असतं ते. त्याच्यानंतर आपण वरती तोफ बघायला जाऊ. हे बघा, एका साईडला एका तटबंदीमध्ये हे शौचालय स्तूप आहे आपलं. हे आहे शिवकालीन शौचालय स्तूप. वाट मित्र इथं भरीव झालेलं आहे सध्या. तर हे आहे शिवकालीन शौचालय स्तूप.
चला, शौचालय स्तूप बघून झालेला आहे. आता चला जाऊ आपण तोफ बघायला. तर मित्रांनो, ही आहे माची आणि माचीच्या बाजूला इथे तटबंदीमध्ये आपल्याला शिवकालीन शौचालय भेटलेलं आहे. या साईडला पाटीसुद्धा लावलेली आहे, हे बघा. तर आता या शौचालयामध्ये आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे आहे शिवकालीन शौचालय. याची आउटर लाईन या साईडला दिलेली आहे आणि इथे एक माणूस आरामात म्हणजे हाफली उभा राहू शकतो. तुम्ही बघू शकताय मी कशा प्रकारे उभा आहे, म्हणजे हाफ पोझिशनमध्ये एक माणूस उभा राहू शकतो. अशा प्रकारे हे शिवकालीन शौचालय. या साईडला बत्ती ठेवण्यासाठी जागा आहे. हे बघा, या साईडला बत्ती ठेवण्यासाठी जागा आहे आणि हे आहे ते म्हणजे शिवकालीन शौचालय. तर चला.
ठेवायला पण जागा आहे.
हां, आता इथून आपण बाहेर निघू.
दाखवतो.
खूप अरुंद जागा आहे. हे भगवान. तर मित्रांनो, असं हे शिवकालीन शौचालय खूप छान आहे आणि असं सर्व काही भेटतं ना तेव्हा खूप आनंद होतो. तर चला, आता आपण जाऊ या शिड्यांवरून वरती तोफ बघायला. चला. तर मंडळी, इकडे आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसलेलं आहे, तर ते आता पाहूया. आणि ह्या साईडला इथे अजून एक पाण्याचं टाकं. आणि या साईडला टोटल दोन टाकी आहेत, ही दोन टाकी आहेत, एक ह्या साईडला, एक ह्या साईडला. पण सध्या तर ह्यांच्यामध्ये पाणी नाही आहे. आणि ह्या साईडला अजून एक टाकं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये अजून एक टाकं आहे. त्याच्यामध्ये सध्या पाणी आहे, पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे. गाळ साचला आहे त्याच्यावर हिरवा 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 गाळ. ज्या पाण्यावरती हिरवा थर असेल ते पाणी पिण्यायोग्य नसतं. ह्या साईडला छत अडकवण्यासाठी गोलाकार पद्धत इथे वापरली. इथे लाकडी ओंडका टाकून इथे असं छत टाकलं जायचं, जेणेकरून घाणीचं पाणी याच्यामध्ये जाणार नाही. पण ते सध्या याची पडझड झालेली आहे. तर चला इथून आता जाऊया, कारण इथून बघा रिस्की आहे. तर चला आता चला म्हणजे पाण्याची टाकी बघून झालेत. कृपया करून त्या पाण्याच्या टाक्याजवळ जायचं धाडस करू नका, खूप स्लिपी आहे.
इकडचं उलट त्यापेक्षा दाखव. इथे बघ, इथे किती सुंदर पाण्याची टाकी, इथे उतरू पण शकतो.
त्या साईडला अजून एक 3 पाण्याची टाकी आहेत. हे बघा, आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे, पिण्यायोग्य पाणी आहे. ह्याच्यावर गाल नाही आहे. बघू आपण बॉटल भरू, इथे पाणी थोडंसं पिऊन बघू, कारण ह्याच्यावर मित्रांनो हिरवा गाल नाही आहे, त्याच्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य असू शकतं. आपण थोडंसं पिऊन बघूया, त्याच्यानंतर आपल्याला एक अंदाज येईल पाणी पिण्यायोग्य आहे की नाही ते. चला, हे दादा इथे पाणी भरत आहेत आणि पाणी खूप छान आहे, म्हणजे पिण्यायोग्य आहे. तर चला, हे 3 टाके बघून जायच्यानंतर वरती आपल्याला एक तोफ दिसणार आहे आणि तोफेच्या नंतर एक दारुगोळ्याचं कोठारसुद्धा आहे. आणि मित्रांनो तोफा 2 आहेत, दादाने सांगितल्याप्रमाणे तोफा 2 आहेत वरती, तर त्या आता बघूया आपण. आणि दारुगोळ्याचं कोठार. तर चला जाऊ आता आपण.
इथे पण पाण्याची टाकी.
या साईडला खाली मित्रांनो 3 टाके आहेत. इथून पुढे आल्याच्यानंतर अजून एक टाका. चला आपण वरती जाऊया. इकडे ते खाली पाण्याचं टाकं आहे, या साईडला 3 पाण्याचे टाके आहेत. इथून असं इकडून वरती आल्याच्यानंतर आपल्या नजरेस पडते ती म्हणजे गडाची पहिली तोफ. बघ, तर चला मंडळी, आपली ही तोफ बघून झालेली आहे आणि इकडून आपण आता पुढे जाऊया. तर चला,
इथे तलाव.
इकडून मित्रांनो ते तोफ बघून आल्यानंतर इकडे अजून एक आपल्याला खोदीव पाण्याचं टाकं दिसत आहे. मोठं असं टाकं आहे, त्याच्या तळाला एकदम पाणी गेलं. पाणी आता पिण्यायोग्य नाही आहे, कारण हे मित्रांनो पाण्याची टाकी कशी तयार होतात त्याची एक माहिती सांगतो.
ही पाण्याची टाकी कशी बनतात? तर मित्रांनो, गडासाठी जो पण काही दगड लागतो तटबंदीसाठी किंवा गड बांधण्यासाठी, तर अशा ठिकाणावरून दगड काढला जातो आणि तोच दगड तटबंदीसाठी आणि किल्ल्याच्या इतर बांधकामासाठी वापरला जातो. आणि मग जिथून तो दगड काढला जातो तिथे असे मग नंतरला हे पाण्याचे टाकी तयार होतात. आणि या पाण्याच्या टाकीला नाव आहे ते म्हणजे गणपती हौद. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पाण्याची टाकी तयार होतात. आणि बघू अजून आपल्या पुढे काय पाहायला भेटते ते. तर मंडळी चालतोय गणपती हौदापासून हार्डली 5 मिनिटाच्या अंतरावरती. हा इथे आपल्याला एकदा की बुरुज आहे, वास्तू आहे, वास्तू आहे, पटकन लक्षात नाही येते. ही बघा, आणि सध्या बेकार परिस्थितीमध्ये आहे ही वास्तू. बघू आतमध्ये जायला भेटलं तर बघू. हो, हा आहे जागा. या इथे अशा दगडी पायऱ्या आणि ही अशी वास्तू माझ्या मते दारुगोळा कोठार,
म्हणजे प्रॉपर इथे तोफाच्या गोळे वगैरे, बारूद बारूद साठा.
दारुगोळा कोठार आहे, दारुगोळा कोठार आहे मित्रांनो. हे बघा, हे जी इथं असा वासा टाकला जायचा, याच्यावरती छत होतं असेल, दगडी छत, आणि असं हे दारुगोळा कोठार.
असं जायचं की असं जायचं
तर
तिथे तर पाण्याच्या टाक्यावरती.
हे अशा प्रकारे मित्रांनो हे दारुगोळ्याचं कोठार. तर तिथे वरती सुद्धा पाण्याचं टाकं दिसत आहे, पण आता कुठून जायचं ते विचार करतोय. चला आपण इकडूनच जाऊया. पाण्याची टाकी भरपूर आहे त्या किल्ल्यावरती. तर मित्रांनो ह्याच्यावरून अंदाज येतोय आपल्याला की या किल्ल्यावरती राबता त्यागाले किती असेल.
नाही, आणि लढाऊ किल्ला होता, म्हणजे दारुगोळा कोठारा म्हणजे लढाऊ किल्ला आहे.
हां बरोबर,
आणि पहिला हा किल्ला निजामांकडे होता, पहिला किल्ला निजामांकडे होता, त्याच्यानंतर मग आदिलशाहीकडे आला.
हां.
आणि आदिलशाहीकडून मग स्वराज्यात जेव्हा म्हणजे लढाऊ किल्ला त्यासाठी की कारण की इथे लढाई झालेली मराठ्यांबरोबर, आणि त्याच्यानंतर हा किल्ला मराठ्यांच्या हाती आला, म्हणजे स्वराज्यात आला. आणि स्वराज्यात आल्यानंतर ह्याचं नाव पहिलं घोसाळगड होतं, आणि त्याच्यानंतर मग पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी याचं नाव वीरगड असं ठेवलं. त्यामुळे या किल्ल्याला पण दोन नाव आहेत, एक म्हणजे घोसाळगड आणि दुसरं म्हणजे वीरगड, ही दोन नाव आहेत. आणि जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांनी जो तह केला तर तहामध्ये जे 23-24 किल्ले जे दिले, त्याच्यानंतर जे 12 किल्ले आपल्याकडे राहिले मराठ्यांकडे, त्यापैकी या 12 किल्ल्यांमध्ये जो किल्ला राहिला तो म्हणजे हा घोसाळगड.
तर मित्रांनो, अशा प्रकारे धनंजयनी खूप छान अशी माहिती सांगितली आहे ह्या घोसाळगडाची. आणि चला, आता इथूनच आपण थोडं पुढे जाऊ, बघू अजून काय पाहायला भेटते काय. तर मित्रांनो, आता आपण जात आहे ते म्हणजे बालेकिल्ला पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, बालेकिल्ला अशा ठिकाणी बांधला जातो जी किल्ल्यावरची सर्वात उंच जागा असेल, अशा ठिकाणी हा बालेकिल्ला बांधला जातो. तर मित्रांनो, बालेकिल्ल्यावरून व्ह्यू खूप छान मिळतो, पण तिथे जाणं खूप कठीण आहे, कारण वाट निसरडी आहे. तर तरीसुद्धा मी प्रयत्न करतो जाण्याचा. बघू, जर मला आपल्याला जमलं जर वरपर्यंत जायला, तर मी नक्की तिथून बालेकिल्ल्यावरून जो आजूबाजूचा व्ह्यू दिसतो तो तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला मंडळी, आपण ह्या साईडून आलेलो आणि ह्या साईडला आल्याच्या नंतरला इथे आपल्याला दिसत आहे ती म्हणजे तोफ. आणि ही किल्ल्यावरची दुसरी तोफ आहे. मगाशी आपण तिकडे एक बघितली आणि ही आहे ती किल्ल्यावरची दुसरी तोफ. आणि मित्रांनो, ही तोफ आणि दारुगोळा कोठार बघितल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की हा किल्ला किती लढाऊ असेल त्या काळी. आणि अशा प्रकारे आतापर्यंत आपण दोन तोफा बघितल्या आहेत. चला मंडळी, हा बालेकिल्ला इथून जाता येतं असं. इथून आता आपण वरती बालेकिल्ल्यावरती गेल्यानंतर भेटतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो, आपण तिथपर्यंत गेलो होतो, पण तिथून वरती जायला धाडस होत नव्हतं, कारण वाट भरपूर निसरडी आहे आणि उतरताना अक्षरशः नाकीनऊ आले. त्याच्यामुळे मित्रांनो, आपण हा बालेकिल्ला नाही करत आहे. तर चला. तर मित्रांनो, हा इकडे वरती बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्याच्या ह्या साईडला इकडे तोफ आहे. आपण इकडून असं फिरून आलो आणि इकडे आपल्याला दिसत आहे महादेवाचं पिंड आहे इथे त्या साईडला आणि एक गुहा आहे, तर ती आता आपण बघू. चला.
बरोबर बालेकिल्ल्याच्या खाली आहे.
हां.
गुहा पण केवढी प्रशस्त गुहा आहे.
आणि मित्रांनो, ही अशी प्रशस्त अशी गुहा.
नाही म्हटलं तरी 50 एक माणसं आरामात झोपतील स्वच्छ केली तर.
50 एक नाही जे बोलतो, 50 एक माणसं झोपतील बोलतो. झोपायला कशाला कोण येणार आहे इथे?
नाही म्हणजे कधी काही मोठा मोहीम वगैरे असेल.
हो, मोहीम वगैरे असेल ना संवर्धनासाठी, तर नक्कीच इथे रात्री येऊन आपण राहू शकतो. अशा प्रकारे ही गुहा खोदलेली आहे आणि या गुहेच्या वरतीच बालेकिल्ला आहे आणि या साईडला आहे ती शिवपिंड, तर ती आता आपण बघूया. चला.
नमस्कार मित्रांनो, ही घोसाळगडाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेणार. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.